कोल्हापूर जिल्ह्यात कृषी विभागामार्फत खरीप हंगामपूर्वी हुमणी कीड नियंत्रणासाठी नाविन्यपूर्ण स्पर्धा आणि उपाययोजनांचं आयोजन करण्यात आलं आहे. 2025-26 या वर्षासाठी हुमणी कीड नियंत्रण मोहिमेस सुरुवात झाली असून यामध्ये शेतकऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे. या मोहिमेअंतर्गत हुमणी कीड नियंत्रणासाठी मंडलस्तरीय स्पर्धा राबवण्यात येत असून स्पर्धेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे तयार करून कामगंध सापळे लावून जास्तीत जास्त हुमणीचे भुंगेरे पकडून कृषी विभागाकडे जमा करायचे आहेत. जे शेतकरी सर्वाधिक भुंगे पकडून कृषी विभागाकडे जमा करतील अशा शेतकऱ्यांना आकर्षक बक्षीस दिले जाणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 31 मे 2025 आहे. 7 जून 2025 पर्यंत पकडलेल्या भुंग्यांच्या वजनावर विजेता घोषित होणार आहे. तरी शेतकऱ्यांनी आपल्या गावातील कृषी सहाय्यकांशी संपर्क साधावा असं कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आलं आहे. या मोहिमेसाठी गुडाळी येथे गावातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे यांच्यासह स्थानिक शेतकरी उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर यांनी जिल्ह्यात येणारा खरीप हंगाम हुमणीयुक्त करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा असं आवाहन केलं. हुमणी भुंगे गोळा करण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे, कामगंध सापळे लावणे अनिवार्य आहे. स्पर्धेचा कालावधी 7 जूनपर्यंत राहणार आहे. पकडलेले भुंगे कृषी विभागाकडे जमा करावेत. अधिक माहितीसाठी संबंधित गावातील कृषी सहाय्यकांशी संपर्क साधावा असंही कृषी अधिकारी कार्यालयामार्फत स्पष्ट करण्यात आलं आहे.